नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रिया एकमेकांची ओटी का भरतात आणि ती ओटी पदरातच का घेतली जाते याविषयीची अधिक माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. भारतीय संस्कृतीमध्ये संस्काराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सौभाग्यवती किंवा सुवासिनी किंवा गर्भिणी स्त्रियांच्या लुगड्याच्या ओच्यात किंवा साडीच्या पदरात तांदूळ, सुपारी, हळकुंड, नारळ इत्यादी वस्तू घातल्या जातात. यालाच ओटी भरणे असं नामाभिधान प्राप्त. ओटी भरणे हे खरं तर गर्भधारणेचे प्रतीक विधान आहे. नवीन लग्न झालेली स्त्री किंवा जी सौभाग्यवती आहे तिची ओटी भरली जाते. त्यातही सासूरवाशीण माहेरी जाऊ लागली म्हणजे तिला फक्त कुंकू लावतात, परंतु तिची ओटी भरत नाही. मात्र माहेरवाशीण सासरी जाऊ लागली म्हणजे तिची ओटी भरतात. ओटी म्हणजे बेंबीखालचे पोट असून या ओटी पोटातच गर्भाशय असते. गर्भधानालाही ओटी भरण अशीच संज्ञा प्राप्त झालेली आहे. ओटीत घातलेले फळे, पुष्पे ही संततीची सूचक आहे, तर तांदूळ हे विघ्न निवारक आहे. लग्न समारंभामध्ये अनेक सुवासिनींच्या, सौभाग्यवतींच्या ओटी भरल्या जातात. यामध्ये सुद्धा विवाहित वधूला संतान प्राप्ती व्हावी असाच गर्भित उद्देश यामागे असतो. पहिल्या गर्भारपणात व पाचव्या महिन्यात गर्भिणीची ओटी भरण्याचा सोहळा संपन्न झाला की मग प्रसूतीपर्यंत गर्भिणीची ओटी भरत नाही. ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीतीलच महत्त्वाचा संस्कार असला तरी शहरातल्या कुटुंबामध्ये ही प्रथा आता कमी होत चालली आहे. आणि ओटी घेताना सुवासिनी पुढच्या पदराच्या ओट्यातच का घ्यावी? मोठ्या पदराच्या ओट्यात खूप काही मावतं. परमेश्वर घ्यायला उभा आहे तर मागायला संकोच कशाला? अमाप दे, उदंड दे, ओटी भरभर भरून दे, पुढचा पदर पसरून मागव, ओट्यात पडत. घरची गृहलक्ष्मी म्हणजे गृहिणी घरातील सर्व माणसाचे अपराध ओट्यात घेते, म्हणून घराला घरपण येते. ती क्षमा करून त्यांना योग्य मार्गदर्शन करते, सन्मार्गाला लावते, चुकलं तर सावरल तरी सुधारणा करते. असं सांगणारी सुवासिनी आपल्या ओट्यात सगळं माप घेते. दिलेलं दान सुरक्षित राहतं. साडी, चोळी, खण, नारळ, गहू, तांदूळ यांनी सुवासिनीच्या ओटीला मान सन्मानाने शोभा आणते. ओटीपोटीजवळ साडीचा ओटा येतो. पोटात मावतं ते ओटीत मावतं. मंगलप्रसंगी हळद कुंकू समारंभ, सणासुदीच्या वेळी, लग्न समारंभात सुवासिनी ओटी नारळ सुपारी फळ घेऊन गव्हाणे भरतात. स्त्रियांच्या पोटात गर्भाशय असते म्हणून गर्भधारणा संस्काराच्या वेळी ओटी भरतात, म्हणून त्याला ओटी भरण्याचा विधी असेही म्हणतात. ओटी भरणे हा संततीसूचक कुलाचार आहे. साडीच्या पदरानेच पोट झाकले जाते. संततीला नीट सांभाळले जाते. ओटी म्हणजे ओट्यात घेणे, म्हणून सुवासिनी पुढच्या पदरात ओटी घेतात.